नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण SSC GDमध्ये विचारलेले प्रश्न पाहणार आहोत आज. या अगोदरच्या व्हिडिओमध्येही आपण पूर्ण पेपर विश्लेषण घेतलेलं आहे. आज आपण 2 फेब्रुवारी 2023मध्ये शिफ्ट 1मध्ये विचारलेल्या मॅथ विषयातील प्रश्नांचे विश्लेषण पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, 1000 मीटर शर्यतीत जॉनने खानला 120 मीटरने पराभूत केले. जर जॉनचा वेग ताशी 40 किलोमीटर असेल तर खानचा वेग किती असेल? 1000 मीटर म्हटलेलं आहे. जॉनचा वेग किती आहे? 40 किलोमीटर प्रति आवर आहे आणि खानला 120 मीटरने पराभूत केलेले आहे. म्हणजेच जर 1000 वजा 120 केलात तर ते येणार आहे 880. म्हणजेच 880 बरोबर किती वेग? तर या ठिकाणी 880 गुणाकारामध्ये 40 आणि छेदस्थानी 1000 करा, 2 शून्य कॅन्सल झाले. आता 88 आणि 4चा गुणाकार करा, तो येणार आहे 352. छेदस्थानी किती? 10, म्हणजेच 35.2 किलोमीटर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, 0.1 आणि 0.12चे तिसरे प्रमाणपद शोधा. तर 0.1 छेदस्थानी 0.12 बरोबर 0.12 छेदस्थानी काय? यक्स. मग यक्स गुणाकारामध्ये 0.1 येईल आणि 0.12 गुणाकारामध्ये 0.12. या ठिकाणी एक्स बरोबर 0.12 गुणाकारामध्ये 0.12 आणि छेदस्थानी 0.1. आता आपणाला माहीत आहे की 12चा वर्ग किती आहे? 144 आहे, म्हणजे 144 येणार. छेदस्थानी 1 आहे. आता वर किती अंक सोडून दशांश चिन्ह आहेत? 4. यांचा गुणाकार केल्यानंतर आणि खाली किती? 1, म्हणजे खाली किती कमी आहेत? 3, म्हणून खाली 3 शून्य द्या 1 वर, म्हणजे हे किती येणार? 1000. मग 3 अंक सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे 0.144. ऑप्शन नंबर 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, एक व्यापारी आहे, तो 18% आणि 20% अशा दोन सलग सूट देतो, तर चिन्हांकित किंमत रुपये 11,000 असल्यास विक्री किंमत किती म्हटलेलं आहे? किंमत किती आहे? 11,000 आहे. सूट किती देतो? 18% आणि 20%. 18% म्हणजेच 82 छेदस्थानी 100 गुणाकारामध्ये 20% म्हणजेच 80 छेदस्थानी 100. आता हे सॉल्व केल्यानंतर तुमचं उत्तर येणार आहे 7216, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न आहे, गावाची सध्याची लोकसंख्या 50,000 आहे. शहरामध्ये स्थलांतर झाल्यामुळे लोकसंख्येत दरवर्षी 5% कमी होते. तर 2 वर्षानंतर गावाची लोकसंख्या किती? सध्याची लोकसंख्या किती आहे? 50,000 आहे. 5% कमी होते म्हणजेच 95 छेदस्थानी 100 गुणाकारामध्ये 95 छेदस्थानी 100, हे 4 शून्य आणि इथले 4 शून्य कॅन्सल होतील. 5 गुणाकारामध्ये 95चा वर्ग करा. एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा करायचा? तर 5चा अगोदर वर्ग करा. 5चा वर्ग 25, 9च्या पुढील संख्या घ्या, 9 गुणाकारामध्ये 10 किती येणार आहे? 90. आता 5 गुणाकारामध्ये 9025 करा, तुमचं उत्तर येणार आहे 45,125, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, सर्वात मोठी दोन अंकी संख्या ज्याला 12ने भाग जाईल आणि सर्वात लहान दोन अंकी संख्या ज्याला 8ने भाग जाईल याचा लसावी किती म्हटलेला आहे. सर्वात मोठी दोन अंकी संख्या आता 12च्या पटीतील जर तुम्ही पाहिलं तर 12 आठी 96 ही दोन अंकी संख्या आणि सर्वात लहान 8ने भाग जाणारी 8 दुने 16, 16 आणि 96 यांचा जर लसावी काढला तर तो किती येणार आहे? 96 येणार आहे. म्हणजेच ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, जर 8 आणि 24 चे तिसरे प्रमाणपद ए आहे तर 4 आणि 16चा मध्यानुपात बी आहे तर ए छेद बी बरोबर किती? आता तिसरे प्रमाणपद कसे काढायचे? तर 8 छेदस्थानी 24 बरोबर 24 छेदस्थानी एक्स, एक्स बरोबर काय येणार? हे 24 गुणाकारामध्ये 24 छेदस्थानी काय 8, 8 त्रिक 24 म्हणजे ए आहे म्हटलेलं आहे. इथे आपण एक्स घेतलेला आहे. ए बरोबर किंमत किती आली? 72 आली. यानंतर 4 आणि 16चा मध्यानुपात बी आहे म्हटलेला आहे. आता 4 आणि 16चा मध्यानुपात वर्गमुळामध्ये 4 गुणाकारात 16 करा, किती येणार? 64. 64 वर्गमूळ काय येणार? 8. विचारलेलं काय आहे? ए छेदस्थानी बी बरोबर किती? एची किंमत किती आहे? 72. बीची किंमत किती आहे? 8. 8ने भाग द्या, 8 नवे 72. म्हणजेच ऑप्शन नंबर 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, व्याजदर पहिल्या वर्षी 16%, दुसऱ्या वर्षी 20% आणि तिसऱ्या वर्षी 15% असल्यास 3 वर्षांसाठी रुपये 15,000 वर चक्रवाढ व्याज किती म्हटलेलं आहे? तर 15,000 पहिल्या वर्षी 16% म्हणजे 116 छेदस्थानी 100, दुसऱ्या वर्षी 20% म्हणजे 120 छेदस्थानी 100 आणि तिसऱ्या वर्षी 15% म्हणजेच 115 छेदस्थानी किती? 100. आता हे जर तुम्ही सोडवलात तर ह्याचं उत्तर येणार आहे 24,012. यामधून हे 15,000 वजा करा, म्हणजे तुमचं उत्तर किती येईल? 9012, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर 4:5 आहे आणि त्यांचा मसावी 6 आहे, तर त्यांचा लसावी काय असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी जे संख्यांचं गुणोत्तर आहे त्याला मसावीने गुणा म्हणजे त्या संख्या मिळतील. तर 6 गुणिले 4 करा 24 येणार, 6 गुणाकारामध्ये 5 करा 30 येणार. 24 आणि 30 यांचा जर तुम्ही लसावी काढला तर तो लसावी किती येणार आहे? 120, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न आहे, रुपये 12,500वर 10%, 15% आणि 4%ची सूट किती? कितीवर? 12,500वर 10% म्हणजे 90 छेदस्थानी 100, 15% म्हणजेच 85 छेदस्थानी 100 आणि गुणाकारामध्ये 4% म्हणजेच 96 छेदस्थानी 100. आता हे जर तुम्ही सॉल्व केलात तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 3320, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न आहे, एक खेळणे 950 रुपयांना विकत घेतले जाते आणि 1140 रुपयांना विकले जाते, तर त्या नफ्याची टक्केवारी किती म्हटलेलं आहे. 900 रुपयांना विकत घेतले जाते म्हणजे खरेदी किंमत किती आहे? 950, म्हणजे 1140 वजा 950 करा आणि गुणाकारामध्ये किती? 100 घ्या. मग 950 वर किती फरक येणार आहे? 190 येणार आहे आणि गुणाकारामध्ये किती? 100. हे सॉल्व केलात तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 20%, ऑप्शन नंबर 3. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण SSC GD 2 February 2023 shift 1मधील मॅथवर विचारलेले काही प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला हे प्रेझेंटेशन कसं वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.